हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मी स्मिता, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे, जी आहे बोंबलाची चटणी. सुक्या बोंबलापासून ही चटणी बनवली जाते, जी खायला एकदम उत्कृष्ट लागते आणि आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये ही रेसिपी नाश्त्यासाठी हमखास बनवली जाते. तुम्ही ह्याच्यासोबत भाकरी किंवा चपाती देखील खाऊ शकता आणि ही रेसिपी बनवायला पण एकदम सोपी आहे, जास्त काही याला साहित्याची गरज नाहीये. चला तुम्हाला दाखवते. रेसिपीसाठी मी हे सुके बोंबील घेतलेले आहेत. ह्याचं डोकं आणि शेपूट काढून घेतले, ह्याला कल्ले असतात ते पण काढून घेतले आणि पोट पण स्वच्छ करून मी हे बोंबील मगच रेसिपीमध्ये घेणार आहे. बघा, मी इथे हे एवढे सुके बोंबील घेतलेले आहेत चटणीसाठी. आपल्याला लागणार आहे खूप सारी कोथिंबीर, कारण आपण ग्रीन चटणी बनवणार आहोत म्हणून आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतली. 4 ते 5 मिरच्या घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मिरची घेऊ शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि थोडंसं सुकं खोबरं घेतले. कोथिंबीर, मिरची हे सर्व मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे ह्या सर्वांची आपल्याला पेस्ट करायची आहे. पेस्ट करण्याआधी मी सुके बोंबील तेलामध्ये तळून घेणार आहे, जेणेकरून ते क्रिस्पी होतील. क्रिस्पी झाल्यामुळे ते वाटायला पण इझिली सोपे जातात. तुम्ही लाल सुक्या मिरच्या वापरून पण लाल रंगाची चटणी करू शकता. गॅस ऑन करून आपण ह्याच्यामध्ये कढई ठेवलेली आहे गॅसवर, ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. थोडंसं तेल तापू द्यायचंय. तेल छान तापलेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये हे बोंबील घालून घेऊया. छान तेलामध्ये कुरकुरीत करून घ्यायचंय. एकदम पण लालसर नाही करायचे, लक्षात ठेवा, थोडे कुरकुरीत झाले पाहिजेत, एकदम पण जास्त नाही करायचे. आणि कोणी कोणी काय करतं, पूर्वीच्या काळी हे चुलीमध्ये भाजायचे. चुलीमध्ये भाजल्यामुळे याला ना खूप छान असा बर्न फ्लेवर यायचा. आपण हे काढून घेऊया. जास्त नाही करायचे आहेत, कारण आपल्याला पुन्हा जेव्हा चटणी वाटून होईल तेव्हा बोंबलाला ती चटणी लावून पुन्हा आपल्याला तळायचे ते. आता मिक्सरमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर डिरेक्टली अशीच घातली तरी चालेल किंवा मोडून घातली तरी चालेल. जर पाटा असेल, वरवंटा असेल तर तुम्ही त्याच्यावर वाटलं तर एकदम बेस्ट.
मिरच्या घातल्या आणि हा लसणाच्या पाकळ्या पण घातल्या. ह्याच्यामध्येच आपल्याला हे सुकं खोबरं पण घालायचंय, मीठ पण घालून घ्यायचंय. जास्त मीठ नाही घालायचंय कारण बोंबलामध्ये सुक्या बोंबलाला मीठ असतं, त्यामुळे जास्त मीठ नाही घालायचं, नाहीतर मग चटणी खारट होऊ शकते. आपली चटणी वाटून झाली, ही अशी दिसणार. हे बघा, अशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करून ती वाटले, कारण कोथिंबीरमुळे ती व्यवस्थित वाटली जाणार नाही, म्हणून थोडासा पाणी ॲड करून आपल्याला वाटून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये बोंबील घालून आपल्याला ठेचून घ्यायचे. या स्टेजला काय करायचं, थोडी थोडी ही जी आपण पेस्ट केले ना, ही याच्यामध्ये घालून घ्यायची. प्रत्येकाची ही चटणी बनवण्याची पद्धत सेम नसते, काही काहींची थोडी वेगळी असते. कोण कोण मिक्सरला वाटून पण चटणी बनवतात, म्हणजे हे जे सुके बोंबील आहेत ते मिक्सरला कुरकुरीत वाटून कोण कोण डिरेक्टली त्याची चटणी बनवतात आणि कोण कोण पाट्यावर वाटून सुद्धा बनवतात. तर मला मिक्सरपेक्षा ही पद्धत थोडी चांगली वाटते. हे बघा, थोडी अशी वाटली की काढून घ्यायची आपल्याला. ह्याच्यात जास्त स्पेस नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला थोडी थोडी वाटून काढून घ्यायची आहे. एकदम वाटायला जाऊ नका, नाहीतर मग चटणी आहे ती बोंबलाला व्यवस्थित लागणार नाही. ह्याच्यामध्ये थोडे बोंबील घालून ठेचून घेऊया. ही बोंबलाची चटणी पूर्णपणे अजून रेडी झालेली नाहीये. ह्याला आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. पण कोणी कोणी काय आहे ना, ही चटणी असंच देखील खातं, छान लागते तरी पण. माझी आजी जी होती तिला ही चटणी खूप उत्कृष्ट बनवायला यायची. थोडंसं तेल घालायचं, जास्त नाही घालायचंय. थोडीशी हळद घालायची तेलामध्येच. जे बोंबील आहेत हे थोडे असे पण ठेवायचे, एकदम पण चुरा नाही करायचे. हे थोडे असे तोंडी लावायला खूप छान लागतात. अशी आपली चटणी खायला एकदम रेडी आहे. खूप छान झाले, नक्की ट्राय करा.